लोक मला जी बोलतायत ना आज, त्यांनी राजकारण हा विषय बाजूला ठेवला पाहिजे आणि फक्त एक या भारताचा नागरिक म्हणून माझ्यासमोर चर्चा केली पाहिजे. टू व्हीलरवर इतक्या जोरात रॅली काढली त्यांनी, लोक घाबरली होती, घाबरली होती लोक. काही लोक तिथले फ्लॅट विकून गेले निघून. ही भीती तिथं राहणाऱ्या नागरिकांमध्ये होती, आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांमध्ये. जर मुलगी क्लासला गेली तर वडील जात होते, भाऊ जात होते सोडायला. ज्या लोकांनी भंगारचा व्यवसाय चालू केला, माझ्या स्थानिक भूमिपुत्राकडनं दोन गुंठे जागा घेतली, दहा गुंठे जागा घेतली भाड्याने, ते ते दहा दहा वीस वीस गुंठ्याचे मालक झाले. आज जेवढी जागा मोकळी झाली त्यात भूमिपुत्र किती आहेत?
हम्म.
चार ते पाच टक्के. पंच्याण्णव टक्के हे सगळे मुस्लिमच आहेत.
पण या मुस्लिमांना व्यवसाय करण्याचा अधिकार नाही का?
नाही नाही, व्यवसाय केला पाहिजे त्यांनी, आम्ही म्हणत नाही त्यांनी व्यवसाय बिलकुल केला नाही पाहिजे, पण व्यवसाय करताना त्यांनी आपल्या वागणुकीनं किंवा आपल्या कुठल्याही का कामामुळं किंवा कुठल्याही उपक्रमामुळं तिथं दहशत निर्माण नाही केली पाहिजे, चुकीचे हे केले नाही पाहिजे. कुठली जयंती झाली की निघाले मोठ्या संख्येनं, कुठला त्यांचा आला उपक्रम की निघाले मोठ्या संख्येनं, कशासाठी? मध्यंतरी इतका त्यांनी उपद्रव केला, आजूबाजूच्या लोकांना विचारा, टू व्हीलरवर इतक्या जोरात रॅली काढली त्यांनी, लोक घाबरली होती, घाबरली होती लोक. काही लोक तिथले फ्लॅट विकून गेले निघून. रात्री सात आठ नंतर बाहेर निघायचं. आज लोक मला जी बोलतायत ना आज, त्यांनी राजकारण हा विषय बाजूला ठेवला पाहिजे आणि फक्त एक या भारताचा नागरिक म्हणून माझ्यासमोर चर्चा केली पाहिजे. जे लोक माझे आरोप करतात त्यांनी तिथं राहून दाखवलं पाहिजे होतं की तिथे राहा, आपल्या फॅमिली सकट, एकटे नाही, फॅमिली सकट, आपल्या फॅमिलीतल्या कुटुंबातल्या सदस्यांसकट तिथं राहिलं पाहिजे त्यांनी, आणि मग कळायला सांग त्यांनी माझ्या संग बोलायला पाहिजे. ही भीती तिथं राहणाऱ्या नागरिकांमध्ये होती, आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांमध्ये. जर मुलगी क्लासला गेली तर वडील जात होते, भाऊ जात होते सोडायला. ही भीती होती तिथं आजूबाजूच्या नागरिकांमध्ये. आज झालेलं नुकसान काही भूमिपुत्रांचं ते मी मान्य केलं, त्याचं समर्थन नाही केलं मी. त्याच्या बाबतीत मी शंभर हे झालेलं कारवाई जी सरसकट आहे ना माझ्या भूमिपुत्रांवर झाली, आमच्या लघु उद्योजकांवर झाली, त्याचं कारण मूळ यांनी समोर आणावं ना. आयुक्तांना विचारावं, I S officer आहेत ते, I P S आहेत आदरणीय चौबे साहेब, त्यांना विचारावं. हे कोर्टात गेले, कोर्टानं त्या संदर्भात ते ऑर्डर दिली आणि मग सरसकट कारवाई झाली.
कोर्टात नक्की काय कोर्टाने नक्की काय म्हटलं होतं?
कोर्टाने स्पष्ट या भाषेत म्हटलं, हे अवैध आहे, अनधिकृत आहे आणि हे कायद्यात बसत नाही.
हे कोर्टात प्रकरण गेलेलं होतं हे.
कोर्टात हे आयुक्त नाही गेले कोर्टात, Mahesh Landge नाही गेले कोर्टात.
हायको हां. हो, ही जी मंडळी होती ती
तीस तारखेला ज्यावेळेस यांनी, तीसच मला वाटतं, तीस तारखेलाच काय सुरुवातीची तीस त्या दिवशी यांनी रस्ता म्हणजे रस्ता रोको केला, त्याच्यामध्ये पूर्ण ट्रॅफिक जाम करून टाकलं आणि कुठलं कायदेशीर काय नाही, सगळं बेकायदेशीर केलं ते.
तीस जानेवारीला.
आणि मग त्यावेळेस त्यांनी इतकी भाषणं हे केली, म्हणजे दंगल होईल अशी, म्हणजे एक प्रकारचं वातावरण असं केलं की
जो अल्लाह को मानता है, जो अल्लाह का बंदा है, जो नेक बंदा है, अगर वो शांति से नहीं पेश आएंगे तो हम ये जो कार्रवाई है वो जरूर रोकेंगे।
उन भड़वों को बोलूंगी, हम तुम्हारे हम तुम्हारे बाप से भी डरने वाले नहीं.
मग त्याच्यानंतर त्यांना पालिकेने महापालिकेने वेळ दिला प्रशासनाने सात दिवसाचा. त्या सात दिवसात त्यांनी काय केलं, त्यांना माहिती होतं हे जे भंगारचे दुकानं जे होते, स्क्रॅपचे दुकान होते, त्यांना शंभर टक्के कायद्याने भाडा. मग त्यांनी काय केलं, आपल्याला काहीतरी आधार मिळावा म्हणून लघु उद्योजकांच्या एक दोन लोकांना घेतलं.
हम्म.
त्यामध्ये शंभर एकर आरक्षण आहे, शंभर एकरच्या जवळपास, म्हणजे डीपी मधलं तीस मीटरचा रस्ता आहे, अठरा मीटरचा रस्ता आहे, चौ चोवीस मीटरचा रस्ता आहे, बारा मीटरचे रस्ते आहेत, मग आपापसात म्हणजे कनेक्टिव्हिटी असलेले अनेक डीपी मधले रस्ते सगळे यांनी अक्वायर करून ठेवले होते.
हम्म. हो.
जे लोक म्हणतायत ते ना याच्यामध्ये या कारवाईमध्ये काहीतरी दिस, तेच लोक निवडणुकीच्या आधी आमचे आरोप करत होते, ट्रॅफिकवर लक्ष नाही, बकालपणा वाढलाय, ते मध्यंतरी आग लागली त्यावेळेस तर काही काही नेते म्हणत होते इथं तुम्ही लक्षच देत नाही, दहा वर्ष काय केलं तुम्ही, तिथं जर तुमच्यात दम नसेल तर आम्ही कायदा हातात घेतो, आम्ही तुमच्याबरोबर आत घुसू, तुम्ही हे करा ते करा.
ही जी का
तेच लोकांच काय कारवाई झाल्यानंतर उलट लोकांमध्ये प्रसार आला. आणि ही कारवाई केल्याचा मला बिलकुलही दुःख नाही. दुःख एका गोष्टीचं मी ते तुम्हाला जाहीरपणे आज पण सांगतो, त्या दिवशी पण सांगतो. मला एका गोष्टीचं दुःख आहे की जे तिथं लघु उद्योजक काम करत होते, जे भूमिपुत्रांची छोटे मोठे व्यवसाय, त्याच्यावर कारवाई झाली, त्याच्यात समर्थन मी करत नाही.
ओके.
त्याच्या संदर्भात मी आयुक्तांशी सुद्धा बोललो, पण आयुक्तांचं पण म्हणणं आलं, आयुक्त हे कायद्याला बांधील आहे, कोर्टाचा अवमान करण्याचं धाडस कुणीच करणार नाही. मी सर्वसामान्य, समजा मी एक संविधानिक पदावर आहे, एक सर्वसामान्य माणसाला जरी कोर्टाचा आदेश आला तरी तो कोर्टाचा आदेश हा त्याला मानावाच लागेल.
हम्म. ओके. ही जी.
आणि त्यात गव्हर्नमेंटचे अधिकारी म्हणून त्यांनी तो हे कोर्टात नसते गेले तर कदाचित फक्त स्क्रॅपवाले आणि रोडमध्ये येणाऱ्या लोकांवरच कारवाई झाली असती. तर कदाचित फक्त स्क्रॅपवाले आणि रोडमध्ये येणाऱ्या लोकांवरच कारवाई झाली असती.